टोमॅटोला बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांकडून परराज्यात टोमॅटोची विक्री. शेतकरी शेतातील मालाला चांगला भाव मिळावा यासाठी शेतात वेगवेगळ्या पिकांची लागवड करतात, त्यांच्यावर खर्च देखील भरमसाठ करतात. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या शेतातील मालाला भाव मिळत नाही, चोपडा तालुक्यात देखील टोमॅटो उत्पादक मोठ्या प्रमाणावर आहेत. चोपडा तालुक्यातील वेले येथील शेतकऱ्यांना आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करून शेतातून उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी यावर्षी शेतात टोमॅटो, वांगे, काकडी, गोल भेंडी, लांब भेंडी अशा पिकांची लागवड केली आहे. त्यातील आता टोमॅटो काढणीला सुरुवात झालाय. मात्र टोमॅटोला मार्केटमध्ये 8 ते 9 रुपये भाव मिळत असल्यानं शेतकऱ्याला त्या भावात टोमॅटो विकणं परवडत नाहीये. परंतु नाईलाजानं शेतकऱ्याला कमी भावात टोमॅटो विकावा लागत आहे. स्थानिक बाजारपेठेत पाहिजे त्या प्रमाणात भाव नसल्यानं परराज्यातील व्यापारी टोमॅटो पाठवत आहेत. आतापर्यंत टोमॅटोची 7 वेळा तोडणी झाली, परंतु भाव नसल्यानं शेतकरी अडचणीत सापडल्यासारखा आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला तर शेतकऱ्यांचा खर्च वजा करता त्यांच्या हातात काहीतरी पैसे शिल्लक राहतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
हे राहणार वेल्याचे आहेत. संतोष नारायण पाटील हे वेल्याचे रहिवासी शेतकरी आहेत. ते माझे आजोबा आहेत. त्यांचे हे लहान चिरंजीव आहेत. हे सर्व शेती सांभाळतात. आतापर्यंत टमॅटाचा जो खर्च असेल, खर्च लागवडपासून तर आतापर्यंत तोडणीपासून तर सर्वच गोष्टींपर्यंत जो खर्च आहे तो खूप बिकट आहे. लागवडीची तारीख 20 तारीख आहे आणि राहिला विषय तोडा जेव्हापासून चालू झाला आहे हा कमीत कमी तर 9 नोव्हेंबरपासून तर एंडपर्यंतपासून चालू झालेला आहे. तर आतापर्यंत आपण 7 तोडे केलेले त्याचे. 7 तोड्यामध्ये कमीत कमी जसं पाहावं तसं खर्चाला म्हणून खर्च निघत नाही आहे. आणि राहिला विषय असा, खर्चामध्ये आतापर्यंत जो खर्च बघितला आपण तर तो 2 लाखाचा आहे. आणि आता टोमॅटोची परिस्थिती अशी आहे मार्केटला तर 8 ते 9 किलो रुपये हा मार्केटमध्ये विकला जात आहे. तर मला तरी असं वाटतंय टोमॅटोच्या शेतीमध्ये मला खर्च म्हणजे उत्पन्नापेक्षा खर्च जास्त वाटतोय. तरी मार्केटमध्ये असो किंवा शेतमालाला जो भाव असो हा योग्य दराने मिळावा अशी अपेक्षा बाळगतो. आणि टोमॅटोची व्हरायटी
विरांग म्हणून व्हरायटी.
विरान म्हणून एक विरान म्हणून व्हरायटीज आहे.
विरांग.
आपला जो टमाटा आहे कुठं कुठं जातो विक्रीला?
हा आता सुरत.
सुरत मार्केटला जातो.
हो, सुरत.
सुरत मार्केटला जातो.
मग ते व्यापारी येत असेल घ्यायला इथं?
नाही, आपण पोस्ट करतो ते.
तो मग
गाडी, हां, गाडी येते त्यांची.
गाडी त्यांची असते,
ते हां,
हां,
आपण इथून पोच करत असतो.
हां.
पोच करत आहे.
हा, आणि टोमॅटो शेतापासून तर प्रत्येक भाजीपाला मालापर्यंत उत्पन्न घेणे हे संतोष नारायण पाटील हे आजोबा करत असतात. त्यांचे विविध प्रयोग हे शेतीमध्ये चालत असतात. तसंच टोमॅटोसोबत त्यांनी आता वांगे लावलेले आहेत, भाजीचे वांगे आहेत काटेरी, परत भरताचे वांगे आहेत, आता काकडीचे लागवड केलेली आहे, परत गोल भेंडीची लागवड आहे, पपई आहे, खाली टरबूज म्हणून उत्पन्न घेतात ते चांगल्या प्रकारे. असं पूर्ण शेतीमालाला पासून उत्पन्नापासून शेती भाजीपाला हे उत्पन्न घेत असतात, भाजीपाला उत्पन्न घेत असतात आणि विविध प्रयोग माझे आजोबा करत असतात कायमस्वरूपी.
परंतु हे जो खर्च आहे तो बी बियाणं, फवारणी याचा खूप वाढलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडतं का?
नाही, पुरवडत तर नाही, पण एक आता रेग्युलर दैनंदिन दिवसामध्ये आपल्याला जो शेतीपासून भाजीपाला उत्पन्न आहे हे भाजीपाला अत्यावश्यक गरज आहे आताला, त्याच्यामुळं आपण तो उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि उत्पन्न घेत असताना आपण ही आशा बाळगतो की आपल्याला दोन पैसे सुटतील, पण काही विचार असाही असतो की उत्पन्न आपल्याला नाही भेटलं तरी आपलं दैनंदिन भागेल एवढा तरी खर्च निघतो, तो तरी आपल्याला पुरवडत असेल तर आपण ह्या भाजीपाल्याच्या शेतामध्ये आपण उत्पन्न घेऊन आपण दोन पैसे कमवू शकतो.
हो.
Loknayak news.